चेहऱ्यावरती येत असलेल्या पिंपल्ससाठी मी स्किन केअर स्टार्ट केलं आहे. माझ्या दिवसाची सकाळ इतकी गोड होत असते ना, नेहमी सचिन जात असताना असं पॅम्पर करतो आणि हेच असते नवरा बायकोचं. तर मंडळी, आज सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा मी तुम्हाला रुटीन शेअर करणार आहे.
माझं वजन.
वजन कसं नियंत्रित राहतं ह्याचंसुद्धा सिक्रेट आज शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ फार महत्त्वाचा असणार आहे. तुमच्या सर्वांचे प्रत्येक प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करते या व्हिडिओ थ्रू. तर I hope तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सपोर्ट नेहमीप्रमाणे नक्की द्या.
कुठलं बटन?
काल रात्री जेवणाआधी मी सगळे भांडे घासले होते. फक्त जेवणाची एक दोन तीन प्लेट्स आणि कढाई तेवढी पेंडिंग होती, ते पण घासले असते, पण फार कंटाळा आलेला. तर वेबसिरीज बघत बसले. कधी नव्हते ते मी टी व्हीसमोर बसले, काल खूप छान वाटलं. तर घरातला पसारा वगैरे तर सगळा स्वच्छ असते, कारण सोफा घेतल्यापासून बऱ्याच गोष्टी चेंज झाल्या. हॉल खूप सुंदर दिसायला लागले. बऱ्याच जणी मला म्हणत होत्या की ताई, आम तुझं दोन सीझर होऊनसुद्धा तू अशी जाड वाटत नाहीस, तू एकदम व्यवस्थित दिसते. तर खरं म्हटलं तर सीझर झालं आहे ह्याचाच मला जा सर्वात जास्त त्रास आहे, कारण माझी बॅक अजूनही भरपूर दुखते. परंतु माझं वजन नियंत्रित आहे, कारण मी कंटिन्यू काम करत असते घरामध्ये. कंटिन्यू माझे हात असे चालूच असतात इकडे तिकडे आणि स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे म्हणा, पण असा व्यायाम होतो आहे ना, त्यामुळे कुठेतरी मी फिट असते, वजन नियंत्रित राहतं, पाणी भरपूर पिते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरासाठी खूप गरजेच्या आहेत. अजून असं आहे की सगळे म्हणतात की आत्ता तू एवढं काम करतेस तर नंतर जाऊन तुला त्रास होईल. तर मला वाटते की काम केल्याने कुठलाही एक त्रास होत नाही. उलट आपली बॉडी, आपल्याला जिमला जायला वेळ नसतो आहे ना, आपण आया आहोत, ठीक आहे, त्यामुळं आपण घरातले जर असे कामं करत राहिलो तर आपल्याला जिमची काही एक गरज नाही आहे. जर वेळ पडली तर जिमसुद्धा जॉईन करू, पण खरंच गरज नाही आहे. जर खूपच जास्त वजन असेल तर काय करायचं, सकाळी उठून सर्वात पहिला मॉर्निंग वॉकला जायचं, थोडंसं रनिंग करायचं, वॉक करायचं, रनिंग करायचं, असं करत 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 तुमचं मॉर्निंगचा जो रुटीन आहे तो स्टार्ट करायचा. गरम पाणी कायम प्यायचं आणि हो, लिंबू टाकत जावा. लिंबूने खरंच वजन कमी येते, पोटातली चरबी असते तीसुद्धा कमी होते. तर मी चहा एक म्हणजे कधी पिते सकाळी तर कधी नाही पित, तर मी दूधच घेते मुलांसोबतच. अमूलचं प्रोटीन टाकते मी त्यामध्ये, बॉर्नविटा घेत नाही. तर सगळ्या खोल्या मी अशा हाताने का पुसत आहे माहिती आहे? आठवड्यातनं दोन ते तीन वेळा मी असं पुसते आणि आठवड्यातनं दोन ते तीन वेळा मी मॉपने पुसते. सकाळी जर असं स्वच्छ पुसून घेतलं ना की संध्याकाळपर्यंत भरपूर घाण होतं माझं घर, मग त्यावेळी मी काय करते, फक्त मॉपने पुसते. आता एक गंमत अशी की मला लक्षातच नव्हतं की वैशू बाथरूममध्ये आहे आणि ती येत होती आणि तिला भीती वाटली की तिचे पायाचे ठस्से उमटतात की काय, पण नाही. किती निरागसपणा आहे ना हा, म्हणजे लिटरली मी हा व्हिडिओ एडिट करताना पाहिलं. तर आता वैशूला स्कूल टिफिनसाठी ना मी प्रोटीन राईस असं बनवत आहे. तर हे आमच्या हॉटेलची रेसिपी आहे. शिवचरणला सकाळी ॲपल लागतात, बनाना खातो तो, पण ॲपल देते सध्या, कारण बनाना त्याला सर्दी झालेली आहे. तर आता ही राईस रेसिपी इतकी सोपी आहे ना, फक्त चॉप केलेला कांदा घालायचा. कांदा जास्त मऊ होऊ द्यायचा नाही, लगेचच हिरवी मिरची आणि लसूण भरपूर घालायचं. मिरची जास्त जर नको असेल तर लसूण भरपूर घाला, पण मिरची पण टाका त्यात. आणि त्यानंतर जेवढे पण व्हेजिटेबल्स आहेत ना हेल्दी आता विंटरमध्ये मिळतात ते सगळे टाकायचे. फ्राय करायचं मीठ टाकून त्याला, आणि जास्त कच म्हणजे जास्त मऊ करायचं नाही, हा क्र क्रंचीस राहिलं पाहिजे. त्यानंतर पनीर खिसायचं, पनीर घालायचं, भरपूर कोथिंबीर घालायची. बास, आपलं राईस तयार आहे. आपलं जिरा राईस टाका, कोलम टाका. मलाही ते बासमती राईस आवडतो म्हणून मी बासमती राईस एक शिट्टी मारून घेतली. तुम्ही पाहू शकताय किती सडसडीत भात झाला. एक नंबर राईस लागतो हा, इतका प्रोटीनयुक्त आहे ना, सगळे व्हेजिटेबल्स आहेत. आणि आपण व्हेजिटेबल जास्त शिजवलेले नसल्यामुळे काय होतं, त्यांचे जे तत्त्व असतात ते सगळे त्याच्यामध्ये पोषण वगैरे सगळं व्यवस्थित असतं. असं टिफिन दिला की वैशूचा टिफिन पूर्णपणे रिकामा येतो. आणि मी तिला असं जास्त करून अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी देतात, कारण मला असं वाटतं की मी घरामध्ये आहे ना तर मी माझ्या मुलांना त्यांच्या आवडीचं करून खाऊ घालावं. आणि तसं ते मी नॉर्मल स्वयंपाक केला तरी ते खातात. तर वैशूला शाळेत सोडून आले, त्यानंतर मी माझ्या आवडीचे गाणे लावले आणि मी घरातले कामं आवरायला घेतले. सगळं आवरलं आणि एक तासभर झोपसुद्धा घेतली, पुस्तकं वाचले. त्यानंतर रात्रीचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं होतं. आज ठरवलं होतं की आपल्याला आज फ्रीज साफ करायचं आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे फ्रीज साफ करताना. खूप घाण होते मंडळी, मी खरं सांगते, एवढं पण स्वच्छ नसतं काही जेवढं दिसतं तुम्हाला, कारण जवळून गोष्टी फार वेगळ्या असतात. घर माझं स्वच्छ असतं पण बऱ्याच गोष्टी राहून जातात. तर घरामध्ये लहान बाळ आहे म्हटल्यानंतर थोड्याफार गोष्टी होणार. आणि शेवटी मी मी पण एक वर्किंग वुमनच आहे. जर मी यूट्यूबसाठी काम करते तर माझं थोडंसं दुर्लक्ष होणारच, पण मी घराकडे स्वयंपाकाकडे बिलकुल दुर्लक्ष करत नाही. ह्या गोष्टी फक्त आठवड्यातनं पंधरा दिवसातनं करते. तर फ्रीज सगळं छान झालेलं होतं स्वच्छ. त्यानंतर मी स्किन केअरचं एक ट्वेंटी वन डेजचा चॅलेंज घेतलेला आहे Jackfruit india ह्या ब्रँडकडनं. त्यांनी मला नाईट जेल, ग्लो पावडर आणि पिंपल अँटी पिंपल पावडर पाठवलेली आहे. आणि हे इतकी छान आहे ना, फक्त नॉर्मली फेस वॉश करायचा आणि आपल्या चेहऱ्यावरती हे फेस पॅक लावायचा आहे. फेस ग्लो पावडर जे मास्क आहे ना तो इवन टोन स्किन करतं, स्किनवरचे पिगमेंटेशन रिमूव्ह करतं, पुन्हा ॲक्ने स्पॉट्स रिमूव्ह करतं. तुम्हाला माहिती मला पिंपल्स येतात म्हणून मी म्हणजे लिटरली मी काहीच ट्राय करत नाही, कारण भीती वाटते. पण हे हर्बल आहे, नॅचरल आहे, त्यामुळे ट्राय करायला हरकत नाही आहे. एकदम नॉर्मल लेअर लावायची. आणि हां, त्यांनी सांगितलं आहे की फक्त पाच ते सात मिनटं किंवा आठ नऊ मिनटं ठेवायचं. जास्त ड्राय व्हायला लागलं की लगेचच हे क्लीन करून घ्यायचं. जसं जसं मॉइश्चर असतं ना चेहऱ्यावरती ते नंतर ऑब्झर्व करून घेतं, त्यामुळे ते ड्राय झाल्यावर जास्त वेळ वाट बघायची नाही. म्हणजे ड्राय जसं होत असेल ना तेव्हाच हे धुवून घ्यायचं असतंय. त्यानंतर लगेचच त्यांनी जो नाईट जेल दिलेला आहे ना मला, तो मी लावणार आहे. आता नाईट जेलचं काम असं आहे की सपोज तुम्हाला डार्क सर्कल असेल किंवा फाईन लाईन्स असेल नाही का, तीशी पस्तीसी नंतर आपल्याला फाईन लाईन्स येतात, ते सगळं रिमूव्ह करतं आणि स्किन फार टवटवीत तुकतुकीत ठेवतं. तर खूप छान आहे. म्हणजे लिटरली आता रात्रीचे बारा वाजले. ॲक्च्युली हे फार चुकीचं आहे, मी बारा वाजता झोपते, पण आता काय करणार ना, आता घरातले कामं आणि प्लस यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक सगळंच हँडल करायचं आहे. तर ह्यावर पण आपण व्हिडिओ करणारच आहोत की आपण इन्कम सोर्स कसा जनरेट करायचा. तुम्ही मला कमेंट करा त्यासाठी. त्यानंतर आता मी ना अँटी पिंपल पावडर यूज करणार आहे. त्यांनी सांगितलं आहे जिथे जिथे तुम्हाला पिंपल्स किंवा स्पॉट्स आहेत ना तिथे तिथे हे लावा आणि हे पिंपल रिमूव्ह करतं आणि मार्कसुद्धा त्यांचे जे असतात ना तर ते रिमूव्ह करतं. तर मला आता जास्त पिंपल नाहीच आहेत, पण माझे ॲक्टिव्ह पिंपल्स आहेत. म्हणजे जर मला टेन्शन आलं किंवा काय झालं ना की मला पिंपल्स यायला स्टार्ट होतं, पिरियड्स जवळ आले की पिंपल्स येतं. बऱ्यापैकी तुम्ही चेहरा माझा पाहू शकताय, पिंपल्स नाही आहे, पण एकदम छोटे छोटे जे असतात ना थोडेफार ते दिसत आहेत. तर मे बी पिरियड्स येणार असतील त्यामुळे तसं होत असेल. तर <laughs> जिथे जिथे आहे तिथे तिथे मी लावून घेते. आणि तुम्हाला जर हे पाहिजे असेल, ट्वेंटी वन डेजचा चॅलेंज मी स्वीकारलेला आहे. मी तुम्हाला नक्की ट्वेंटी वन डेजने किंवा मध्ये जर मला फरक जाणवला तर मी नक्की कळवेल. तर मला खूप पॉझिटिव्ह वाईब येत आहे, माहीत नाही का, कारण की एक तर नॅचरल आहे. आणि जर मी ह्यांची ना इन्स्टा I D description बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन पण चेकआउट करू शकताय. तर बऱ्यापैकी जिथे जिथे आहे तिथे मी लावलं आहे आणि आता हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. मॉर्निंगला उठून हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं पाण्यात.
नको आता व्हायला जाईल, अंदाज नाही आला मला कालवताना. नेक्स्ट टाइम फक्त थोडंसंच कालवेल. आता कुठे नाहीच आहे पिंपल तर लावू कुठे? इथे छोटासा एक. ॲक्च्युली पिंपल्स गेलेत माझे, फक्त स्पॉट्स स्पॉट्स राहिलेले आहेत, बट ठीक आहे. स्किन खराब झाली आहे, लक्ष दिलं नाही म्हणून. ठीक आहे, आता हे रात्रभर ठेवायचं आहे आणि सकाळी वॉश करायचं आहे. मला वाईट वाटतं आहे एवढं राहिलं. झोपते आणि सकाळी वॉश केल्यानंतर तुम्हाला सांगते की मला कसं वाटलं. I wish की कुठलाही नवीन पिंपल येऊ नये, कारण की मी सिरियसली कधीच काहीच वापरत नाही स्किनवरती. लिटरली गुलाबजल आणि ॲलोवेरा जेल ह्या व्यतिरिक्त आजपर्यंत मी काहीच वापरलेलं नाही आहे. This is the first time that I am trying something new on my face, Jackfruit कंपनीचं. Let's see, एकवीस दिवसाचा चॅलेंज आहे. I hope हे चांगलं असेल आणि हे जर चांगलं असलं तर डेफिनेटली मी कंटिन्यू हेच करेन.
कारण ह्यांचे रिव्ह्यूज खूप छान आहेत, कारण प्रत्येक मोठमोठ्या सेलिब्रिटीने वापरलेला आहे. But one of the best toner जर तुम्ही म्हणसाल माझ्यासाठी तर हाच आहे. आणि I don't know, but मला गुलाबजल प्रचंड आवडतं. तर चला, भरपूर उशीर झालेला आहे, आपला फ्रीज पण क्लीन करून झालेला आहे. आणि हो, तुम्हाला माझे कशा टाईपचे व्लॉग्स हवे आहेत मला सांगा. गेले कितीतरी दिवस आपण गॅप घेतला आहे ना, त्यामुळे मी पूर्ण डिमोटिवेट झाले. नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर हवा आहे हे मला सांगा. सचिन मला म्हणतोय की जरा ड्रेसिंग सेन्स चेंज कर, जरा झुडिओला जाऊन शॉपिंग वगैरे कर. तर बरेच दिवस झाले तो मला सांगत होता. तर मी मीशो आणि फ्लिपकार्टवरनं कपडे मागवत असते. तर तो बोलला आहे की म्हणजे जा जरा चेंज कर, जरा थोडंफार नवीन कलेक्शन वगैरे घे. तर आत्ता लोक वगैरे बोलवतात ना व्हिडिओज करायला, तर जरा चांगले कपडे पाहिजे, कपड्यामुळे जरा इम्प्रेशन पडतं. तर तरी मी तुम्हाला माहिती आहे मला लो बजेट गोष्टी आवडतात. तर बघू, मी जरा चेंज करणार आहे सगळ्या गोष्टी आता, ते पण तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. चला मी आता झोपते, केसांची पण दशा झाली आहे. चला, गुड नाईट. पोरं पण झोपले, एक वाजला पण अजून सचिन आलेला नाही आहे. बट मी त्याला कधीच काही म्हणत नाही, रागवत नाही, बोलत नाही, काहीच नाही. तो मला वेळ देतो, मी त्याला वेळ देते. मी कामात बिझी असेल तो मला काहीच म्हणत नाही. मी जर आउटडोअर शूटला गेले तरी तो काहीच म्हणत नाही. मग आम्ही दोघं एकमेकांना समजून आमच्या संसारासाठी जे काही करतोय ते. मी मुद्दामून हळू बोलते कारण की मुलं झोपले, वैशू तिच्या बेडरूममध्ये झोपते आणि शिवचरण सध्या आमच्यासोबतच झोपतो. काही दिवसांनी शिवचरणसुद्धा त्याच्या तिच्या ताईसोबत शिफ्ट होईल. तर ही मुद्दामून सवय लावली आहे कारण की मुलं ज्यावेळेस एकटे झोपतात ना तर ते स्ट्रॉंग पर्सनॅलिटी त्यांची डेव्हलप होत असते असं मी वाचलं आहे. तर त्यांना इंडिव्हिज्युअल होण्यासाठी, सेल्फ डिपेंडंट होण्यासाठी पहिला त्यांना वेगळंच घाबरले मी. तर पहिला त्यांना एकटं झोपणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा ते एकटे झोपू शकतात ना तर ते पुढे काही पण करू शकतात. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.